माझ्या क्षमतेनुसार मला काम करण्याची संधी मिळाली नाही हे माझं दुर्दैव आहे. तसंच बाळासाहेब असताना मला शिबिरांमधून भाषणं करण्याची संधी मिळायची. हे विधान आहे shivsena ठाकरे गटाचे कोकणातील आता एकमेव उरलेले आमदार bhaskar jadhav यांचं. या विधानानंतर आता bhaskar jadhav देखील नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. 4 दिवसांपूर्वीच ठाकरेंचे कट्टर शिलेदार म्हणून ओळख असलेल्या राजन साळवींनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. राजन साळवींचा पक्षप्रवेश होताच कोकणातील ठाकरे गटाचे नेते bhaskar jadhav यांना देखील शिंदेच्या शिवसेनेकडून पक्षप्रवेशासाठी ऑफर आल्याचं बोललं गेलं. पण या सगळ्या चर्चा सुरू असतानाच यानंतर bhaskar jadhav यांनी केलेली विधानं आणि शिंदेच्या शिवसेनेतील नेत्यांची विधानं पाहिली तर bhaskar jadhav खरंच शिंदे सेनेच्या वाटेवर आहेत का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Operation टायगरच्या माध्यमातून शिंदेंनी उद्धव ठाकरेंना कोकणात मोठा धक्का दिल्याचं पाहायला मिळालं. आता उद्धव ठाकरेंच्या सेनेचा विचार केला तर कोकणात त्यांचा फक्त एकच आमदार शिल्लक आहे. कोकणात एकूण आमदारांपैकी 14 महायुतीचे आमदार असून त्यातील 8 आमदार हे शिंदेच्या शिवसेनेचे आहेत. त्यात कर्जतमध्ये महेंद्र थोरवे, अलिबागमध्ये महेंद्र दळवी, महाडमध्ये भरत गोगावले, रत्नागिरीमध्ये उदय सामंत, राजापूरमध्ये किरण सामंत, तर दापोलीमध्ये योगेश कदम, कुडाळमध्ये निलेश राणे आणि सावंतवाडीमध्ये दीपक केसरकर हे 8 आमदार आता शिंदेच्या सेनेचे आहेत. तर ठाकरेंच्या सेनेचा केवळ एक म्हणजेच bhaskar jadhav हे गुहागरमधून आमदार आहेत. साळवी यांच्या पक्षप्रवेशानंतर शिंदे गटाचे आमदार उदय सामंत यांनी भास्कर जाधवांना आपल्याकडे वळवण्यासाठी तयारी केल्याचं बोललं जाऊ लागलं. पत्रकारांनी याबद्दल विचारलं असता सामंत यांनी जाधवांना खुली ऑफर दिल्याचं पाहायला मिळालं. भास्करराव जाधव यांनी जर इकडे येण्याचा विचार केला तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली देखील काम करायला आम्ही तयार आहोत असं सामंत हे माध्यमांसमोर बोलले होते. अशातच मला माझ्या क्षमतेनुसार काम करण्याची संधी मिळाली नाही हे माझं दुर्दैव आहे. तसंच बाळासाहेब असताना मला शिबिरांमधून भाषणं करण्याची संधी मिळायची असं विधान bhaskar jadhav यांनी केलं आणि जाधव हे ठाकरेंच्या शिवसेनेत नाराज असून लवकरच शिंदेच्या गटात प्रवेश करणार या बातम्यांना पुन्हा एकदा बळ मिळत असल्याचं बोललं जाऊ लागलं. त्यानंतर ठाकरे गटाची बैठक पार पडली तर बैठकीला देखील bhaskar jadhav हे अनुपस्थितीत होते. या अनुपस्थितीवरून देखील विविध तर्कवितर्क लढवण्यात आले. पण यावर संजय राऊत यांनी स्पष्टीकरण दिलं. bhaskar jadhav यांच्याशी माझी चर्चा झाली. bhaskar jadhav हे पक्षाचे प्रमुख नेते आहेत. त्यांच्या कुटुंबात लग्न होतं आणि अचानक बैठक घेण्याचं ठरल्यामुळे जाधवांपर्यंत उशिरापर्यंत हा निरोप पोहोचला. त्यामुळे कोणीही bhaskar jadhav रुसले वगैरे हे अशा चर्चा करू नका. ते काही रुसायला eknath shinde आहेत का असं म्हणत राऊतांनी थेट शिंदेंनाच टोला लगावला. पण या सगळ्या नेत्यांच्या विधानानंतर रामदास कदम यांनी मात्र उद्धव ठाकरेंना इशारा दिलाय. रामदास कदम म्हणालेत की माझं भाकीत आहे की पुढच्या काही काळात उद्धव ठाकरेंसोबत एकही आमदार उरणार नाही. तसंच मातोश्रीवर केवळ उद्धव आणि आदित्य ठाकरेच उरतील असा घणाघात देखील कदमांनी केलाय. पण या सगळ्या घडामोडी घडत असताना भास्कर जाधवांनी त्यांची भूमिका स्पष्ट केल्याचं पाहायला मिळतंय.
ज्या माणसाने 43 वर्षात अनेक पदं उपभोगली, पूर्ण क्षमतेने काम करण्याची संधी मिळाली नाही ही वस्तुस्थिती असली तरी अशा एखाद्या पदासाठी मी माझ्या तत्व प्रणालीला काळीमा लावणं तसंच गालबोट लावणं हे मी कधीच केलं नाही आणि असली नौटंकी पुढे कधीही करणार नाही असं जाधव म्हणाले. पण bhaskar jadhav काहीही म्हणत असले तरीही कोकणात मात्र ठाकरेंच्या शिवसेनेचे ते एकमेव आमदार असल्यानं उद्धव ठाकरेंसमोर आता कोकणातील अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी मोठं आव्हान उभं राहिलंय असं म्हटलं जातंय. तुम्हाला काय वाटतं? जरी bhaskar jadhav यांनी आपली भूमिका स्पष्ट केली असली तरी उद्धव ठाकरेंच्या पक्षात ते नाराज असतील का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.